नमस्कार मित्रांनो, Maharashtra News YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 28 जानेवारी 2025. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय आहे, तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे बीड, अवकाली आहे 83 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे 7001 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6776 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे 1098 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7175 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7131 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे 3012 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7450 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे 2207 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7620 70 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7650 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, तुरीची अवकाली आहे 7882 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7375 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, अवकाली आहे 24 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे 3500 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7395 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6805 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आणि washimमध्ये जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7400 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर जास्त ठिकाणी 7200 7300 तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.